या तहसीलदार कार्यालयात भूमिहीन दाखले मिळण्याबाबत 19/5/2025ला एक पत्र दिलं होतं. त्यानंतर एक पुन्हा 8/5/2025ला पत्र दिलं होतं. दुसरं एक पत्र दिलं होतं, ते 23/9/2025ला दिलं होतं. आज 5 महिने होऊन गेले तरीसुद्धा या तहसीलदार कार्यालयातील टपालातील कागद या पहिल्या माळावरती यायला अजून अधिकाऱ्यांची कोणतीही मनस्थिती नाही का? या सरकारी जमिनीवरील झोपडी आणि घराखालील जमीन नियमानुकूल होऊन जमिनीचा सातबारा व घर झोपडीची इतर हक्कात नोंद होण्याबाबत या सर्व विषयाबाबत जो काय मते मंडळ अधिकारी यांच्यावरती मोर्चा काढला होता, त्याबाबत शशिकांत नाचण यांनी आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन काल पूर्ण झालं, तरी देखील आज कोणतंही यांच्याकडून काम झालेलं नाही. त्यामुळे पुन्हा हे सर्व स्थानिक भूमिपुत्र पुन्हा तहसीलदार कार्यालयात आलेले आहेत. या शासनाला आणि या प्रशासनाला आज गेले 6 महिन्यापासून या नागरिकांची कोणतीही समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे. म्हणून आता ह्या सर्व लोकांनी असं ठरवलेलं आहे का आज जोपर्यंत हे भूमिहीन दाखले मिळत नाही तोपर्यंत या प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला इकडनं घरी जाऊन देणार नाही. आता यापुढे जर का अशा प्रकारचे प्रलंबित दाखले या प्रशासनाने ठेवले तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन उग्रपणे करण्यात येईल असा इशारा दिलेला असताना देखील जाणीवपूर्वक या अधिकाऱ्यांनी पुन्हा आज ही वेळ आणलेली आहे. म्हणजे एक साईडला तिकडे सरकार सांगते का या भूमिहीन लोकांना ज्या काय समस्या असतील त्या त्यांच्या तुम्ही जाऊन घरी सोडवा, म्हणून हे सप्ताह चालू केला आहे आणि ह्या सप्ताहात आज ही अशी वेळ आलेली आहे. म्हणजे हा सप्ताह कोणत्या प्रकारे चालू झालेला आहे हे प्रशासनाला समजत नाही आणि सत्ताधाऱ्यांना समजत नाही. परंतु मला आता एक अशी तीव्र गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का हे जे लोक आहेत हे आज काम धंदा घरदार सोडून रोज इकडे तहसीलदार कार्यालयात तालुक्याला येतात, तरी सुद्धा या प्रशासनाला जाग येत नाही. जर भूमिहीन दाखला ते खरोखर भूमी आहेत असं 5 मंडळी अधिकाऱ्यांचा अहवाल येऊन सुद्धा यांना दाखले देण्याची जर मानसिकता नाही आहे तर मग यांना आता कधी या समस्या सोडवण्यासाठी मनस्थिती यांची होणार आहे? यांची काय मनस्थिती होणार नाही, कारण.